नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म तुम्ही मोबाईलमधील ॲपच्या माध्यमातून भरलेले आहेत. बऱ्याच अर्जदारांचे जे अर्ज आहेत ते डिसॲप्रूव्ह किंवा रिजेक्ट व्हायला लागले आहेत. आता डिसॲप्रूव्ह किंवा रिजेक्ट का होत आहेत याची जी कारणं आहेत, बरीचशी कारणं आहेत आणि त्याच्यामुळं तुमचे जे अर्ज आहेत ते रिजेक्ट व्हायला लागले. ती कारणं नक्की कोणती आहेत याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की तुमचे जे मित्र आहेत किंवा तुमच्या गावातील जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावरती नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची नवीन माहिती भेटत राहील. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, तुमचा फॉर्म रिजेक्ट होण्याचं किंवा डिसॲप्रूव्ह होण्याचं जे पहिलं कारण आहे ते म्हणजे अर्जदाराचे वय 21 ते 65 या वयोगटामध्ये न बसण्याबाबत. म्हणजे एकतर अर्जदाराचं वय 21 पेक्षा कमी किंवा 65 वर्षापेक्षा जर जास्त असेल तर अशा अर्जदारांचे फॉर्म जे आहेत ते या ठिकाणी डिसॲप्रूव्ह किंवा रिजेक्ट झालेले आहेत. दुसरं जे कारण आहे मित्रांनो, नोंदवलेले नाव आणि आधार कार्डवरील नाव यामध्ये तफावत असणे. म्हणजे आधारवरती एक नाव आहे आणि टाईप करताना चुकून जर का दुसरं नाव गेलं असेल तरीसुद्धा अशा अर्जदारांचे जे अर्ज आहेत ते रिजेक्ट झालेले आहेत. त्याच्यानंतर तिसरं कारण आहे महत्त्वाचं मित्रांनो, आधार क्रमांक जो आहे तो चुकीचा नोंदवला गेलेला असणे. चौथं कारण आहे अर्जदाराचा पत्ता आधार कार्डनुसार नसणे. त्यानंतर मित्रांनो, अर्जदार महिलेचे अधिवास प्रमाणपत्र किंवा शाळा सुटल्या दाखला किंवा 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड यापैकी एक प्रमाणपत्र जे आहे ते ओळखपत्र म्हणून जोडलं गेलेलं नसणं किंवा जरी जोडलेलं असलं तरी ते चुकीच्या पद्धतीनं जोडलं गेलेलं असणं, हे एक कारण या ठिकाणी तुमचा फॉर्म रिजेक्ट होण्याच्या पाठीमागं आहे. त्यानंतर मित्रांनो, जर अर्जदार महिलेचा जन्म महाराष्ट्रामध्ये नसेल आणि अदर स्टेटमध्ये जर त्या महिलेचा जन्म झालेला असेल तर पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड, जन्म दाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र यापैकी कोणतं तरी एक प्रमाणपत्र किंवा ओळखपत्र जोडलं नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, सातवं जे कारण आहे ते म्हणजे कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहे. जर एखाद्या कुटुंबाचं जर वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे असं जर आढळून आलं तर अशा अर्जदाराचे सुद्धा अर्ज या ठिकाणी डिसॲप्रूव्ह किंवा रिजेक्ट होत आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 म्हणजे 2.5 लाखापेक्षा कमी असल्याचे प्रमाणपत्र किंवा पिवळे केसरी रेशन कार्ड जोडलं गेलं नाही, हे सुद्धा या ठिकाणी फॉर्म रिजेक्ट होण्याच्या पाठीमागे एक महत्त्वाचं कारण आहे. नवं जे कारण आहे मित्रांनो, बँक खात्याचा तपशील, ज्यामध्ये खातेदाराचे नाव, बँकेचे नाव, खाते क्रमांक आणि IFSC code जो आहे तो योग्य पद्धतीनं भरला गेला नाही. त्याच्यानंतर दहावं जे कारण आहे, बँक खाते जे आहे ते आधारला संलग्न नाही. 11वं आहे, अर्जदाराने हमीपत्र दिले नाही किंवा हमीपत्रामध्ये त्रुटी आहे. 12वं जे कारण आहे ते म्हणजे मित्रांनो, अर्जदार केंद्र राज्य शासनाच्या विविध विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा जर ती लाभार्थी लाभ घेत असेल तर अशा महिलांचे अर्जसुद्धा याच्यामध्ये रिजेक्ट होत आहेत. त्यानंतर 13वं कारण आहे या ठिकाणी चारचाकी वाहन जर कुटुंबातील सदस्याच्या नावावरती नोंदणीकृत असेल तर अशा महिलेला किंवा अशा महिला अर्जदाराचा जो अर्ज आहे तो या ठिकाणी रिजेक्ट केला जात आहे. त्या ठिकाणी यांनी ट्रॅक्टर फक्त वगळलेला आहे. चौथं जे कारण आहे ते म्हणजे कुटुंबातील सदस्य आयकरदाता असणे. 15वं जे कारण आहे ते 15वं कारण म्हणजे मित्रांनो, कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे. कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून किंवा शासनाचे विभाग, उपक्रम मंडळ यामध्ये कार्यरत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, अशा अर्जदाराचे सुद्धा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट किंवा डिसअप्रूव्ह होत आहेत. त्यानंतर मित्रांनो पुढील कारण आहे ते म्हणजे कुटुंबातील सदस्य शासनाच्या कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहे. 19वं कारण आहे मित्रांनो, कुटुंबातील एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने योजनेचा लाभ यापूर्वीच घेतलेला आहे. पुढील 20वं कारण आहे अर्जदाराने नाव व सादर केलेली कागदपत्रे यांच्यामध्ये तफावत असणे. यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे इतर कारणाचं, म्हणजे या व्यतिरिक्त जर इतर काही कारणाने जर फॉर्म सबमिट केला असेल किंवा काही त्रुटी जर आढळली असेल तर इतर कारणामध्ये या ठिकाणी नोंदवली जात आहेत. वरीलपैकी एखादी जरी चूक तुमच्या हातून झाली असेल, वरीलपैकी एखाद्या नियमामध्ये जरी तुम्ही बसत असला तरीसुद्धा तुमचा जो अर्ज आहे तो अर्ज डिसअप्रूव्ह किंवा रिजेक्ट केला जात आहे. आणि त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमचा अर्ज तपासणी केल्यानंतर जे रिजेक्शन आहे त्याच्यामध्ये citizen can update and submit the survey only once अशा प्रकारचं रिझन देऊन किंवा citizen cannot update and submit the survey again अशा प्रकारचं रिझन देऊन या ठिकाणी ते फॉर्म रिजेक्ट केले जात आहेत. मित्रांनो यातील जे दुसरं फुल्ली रिजेक्ट नावाचं जे कारण आहे यानुसार जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला असेल तर तुम्ही या प्रक्रियेतून बाहेर पडणार आहात. तर फॉर्म भरताना अगदी व्यवस्थित पद्धतीनं तुम्हाला तुमचा फॉर्म भरावा लागणार आहे. फॉर्म भरताना अनेक प्रकारची काळजी तुम्हाला या ठिकाणी घ्यावी लागणार आहे, अन्यथा हे जे 1500 रुपये आहेत ते 1500 रुपये भेटणार नाहीत. तर ही होती आजच्या व्हिडिओमधील माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.